शिरूर कासारमध्ये खळबळ, 30 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या. शिरूर कासार तालुक्यात गुन्हेगारीच्या घटनांनी डोके वर काढले असून खोकरमोहा शिवारात एका 30 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 2 सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. चांद उर्फ गुड्डू अलाउद्दीन तांबोळी, वय 30, राहणार रायमोहा असे मृत तरुणाचे नाव आहे. चांद हा पेशाने पेंटर होता. सोमवार सकाळी 8 वाजेच्या सुमारास खोकरमोहा शिवारात त्याचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह नागरिकांना दिसून आला. अज्ञात आरोपीने दगडाने ठेचून त्याचा अत्यंत निर्घृणपणे खून केल्याचे प्राथमिक दर्शनी समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, रायमोहा चौकीचे रवी उबाळे व त्यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून परिसरातील संशयितांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. खुनाचे कारण अद्याप गुलदस्त्यातच. चांद तांबोळी याची हत्या कोणत्या कारणातून करण्यात आली याचा उलगडा अद्याप होऊ शकलेला नाही. जुन्या वादातून हा प्रकार घडला की यामागे अन्य काही कारण आहे, याचा तपास शिरूर पोलीस करत आहे.